नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अर्णवसोबत स्वतःच्या हक्काच्या घरी जायला ईश्वरी निघालेली असते, म्हणजेच सासरी. त्यावेळेला तिथे राकेश येतो. तो म्हणत असतो, ईश्वरीजी काय करताय तुम्ही? अहो या नालायक माणसाच्या घरी का जाताय तुम्ही? त्यावर आता अर्णव खूपच चिडतो आणि तुडवायला राकेशला जात असतो. त्याच वेळेला ईश्वरी म्हणत असते, थांबा अर्णव सर, उगाचच तुम्ही या नालायक माणसाला तुडवून स्वतः कशाला खराब बनताय? त्यावर लगेचच अर्णव थांबतो आणि अशातच आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, ए अर्णव, तुला काय वाटलं, तुला काय घाबरतोय का मी? त्यावर मात्र आता थेट अर्णवने स्वतःवर कंट्रोल केलेलं असतं आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, राकेशजी आत्तापर्यंत तुमचा सढळ असा अपमान केला नाही मी, पण तुम्हाला असं वाटतं का मी तुमचा अपमान करावा? त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो असं का वाटेल मला? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही या नालायक माणसाचा एवढा विचार का करताय? अहो या नालायक माणसाने तुमच्या वडिलांच्या विरोधात जाऊन तुम्हाला फसवलंय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी जे काही झालं ना ते सगळं विसरून जाऊया आणि तुम्ही तुमच्या मार्गी लागा, मी माझ्या मार्गी लागते. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही हा नाही ईश्वरीजी, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, कारण तुम्ही फक्त माझ्या हात माझ्या, असं म्हणत राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो. आता मात्र राकेशचं हे सगळं अवतार पाहून अर्णवचा राग अनावर होतो आणि लगेचच अर्णव पुढे येतो. त्यावेळेला ईश्वरीने अर्णवला मागेच थांबण्याचा इशारा केलेला असतो आणि लगेचच अर्णवने आपली मूठ आवळलेली असते. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी हे काय करताय तुम्ही? अशा पद्धतीने हात पकडून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? लग्नाच्या आधीपर्यंत ठीक होतं, पण आता मी अर्णव सरांची बायको आहे, त्या नात्याने मी फक्त त्यांचीच आहे आणि असं असताना तुम्ही मला धरणं योग्य नाही, हात सोडा माझा. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही हा ईश्वरीजी, मी तुमचा हात सोडू शकत नाही, कारण तुमचा विचार मी कधीपासून करतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि आपल्या दोघांचं लग्न ठरलेलं असताना तिथून तुम्हाला पळवून नेऊन या नालायक माणसाने तुमच्याशी लग्न केलं आणि तुम्ही त्याच्या दबावाखाली माझ्याशी असं बोलत असाल तर ते कितपत योग्य आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी मी त्यांच्या दबावाखाली नाही आहे, फक्त मला नात्याचं भान आहे. एकदा झालेलं लग्न ते एकदा असं मोडता येत नाही आणि आता मी अर्णव सरांची बायको आहे, त्या नात्याने मी फक्त त्यांचा विचार करणार, त्यांच्या व्यतिरिक्त मी कोणाचाही विचार करू शकत नाही. प्लीज सोडा माझा हात.
हे एवढं सगळं बोलूनही आता राकेश ईश्वरीचा हात सोडत नसतो. त्यावेळेला आता थेट ईश्वरी म्हणत असते, राकेशजी शेवटचं सांगते तुम्हाला, हात सोडा. राकेश म्हणत असतो, नाही हा नाही ईश्वरीजी, मी तुमचा हात सोडणारच नाही, तर तुम्हाला इथून घेऊन जाणार. त्यावर आता ईश्वरीने मागचा पुढचा विचार न करता हात झटकत राकेशच्या उलट्या कानाची थेट गालावर दिलेली असते आणि राकेश चाट पडतो. त्यावेळेला घरातले सगळेच एकदम अवाक झालेले असतात. त्यावर मात्र नम्रता म्हणत असते, ईशू काही योग्य केलं नाही असं म्हणणार नाही कोण तुला, अगदी बरोबर केलंस तू. राकेशजी आता तरी निघा तुम्ही इथून, तुमचा जास्त झालेला अपमान पाहायचा नाहीये मला. त्यावर लगेचच आता जयत्या म्हणत असते, राकेश आता तुम्ही गेलात तरी चालेल. आणि तेवढ्यात अर्णव म्हणत असतो, जा रे नालायक माणसा, एवढे सगळे म्हणतायत तरी थोबाड घेऊन जात नाहीयेस तू. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ए अर्णव घाबरत नाही मी तुला, एकच गोष्ट लक्षात ठेव, जी हालत मी तुझ्या बहिणीची केली आहे ना तीच हालत तुझी नाही केली ना तर नावाचा राकेश नाही मी. अशातच आता अर्णव पुढे येतो आणि राकेशचं कॉलर धरतो आणि म्हणत असतो, काय म्हणालास तू, काय म्हणालास नालायक माणसा, जर तू माझ्या बायकोकडे डोळे वर करून जरी पाहिलंस ना तर लक्षात ठेव, डोळे काढून गोट्या खेळीन मी. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ते तुझ्यासारख्या माणसाची गोष्ट नाहीये, पण लक्षात ठेव मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणत आता राकेश तिथून जात असतो. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काळजी करू नका, या माणसाला काडी मात्र ही किंमत द्यायची नाहीये. आणि लगेचच आता अर्णवच्या गाडीत बसून थेट ईश्वरी तिथून निघून गेलेली असते. अशातच आता राकेश हे सगळं पाहत असतो आणि तो लगेचच सुप्रियाकडे येतो आणि म्हणत असतो, अहो आई असं काय करताय, तुम्हालाही असं वाटत नाही का अर्णवला सोडून तिने माझ्याबरोबर राहावं, कारण माझ्याबरोबर तिचं लग्न फिक्स झालं होतं ना. त्यावर ईश्वरीला शेवटी आता अर्णवबरोबरच राहावं लागणार आहे, कारण ती त्याची बायको आहे असं सुप्रिया राकेशला म्हणत असते. पण राकेश म्हणत असतो, नाही हा नाही, मी माझ्या ईश्वरीजींना त्या अर्णवबरोबर राहू देणार नाहीये. आणि तेवढ्यात थेट जयत्या म्हणत असते, राकेश आता तुम्ही जा इथून, खरंच मला तुम्हाला आणखी अपमानित झालेलं नाही पाहायचं आहे. आणि तेवढ्यात राकेश म्हणत असतो, आत्या तुम्ही तरी माझी साथ द्या. त्यावर लगेचच आता थेट नम्रता म्हणत असतं, राकेशजी जा तुम्ही. आणि तेवढ्यात राकेश तिथून जातो. इकडे आपण पाहतोय अर्णवने ईश्वरीला घरी आणल्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी आलीस तू, केव्हापासून तुझी वाट पाहत होती. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ते ताई तिथे राकेशजी आले होते आणि त्यांनी जो काही राडा घातला होता ना तोच राडा निस्तरता निस्तरता खूप वेळ गेला.
त्यावर मात्र आता थेट अंजली म्हणत असते, तो नालायक माणूस तिथे काय करत होता? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई तू त्याचा फारसा विचार करू नको, तो नालायक माणूस आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा येऊ शकत नाही अशी सोय करणार आहे मी. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव त्या माणसाच्या विरुद्ध तू फारसं काही करणार नाही असे लक्षात ठेव. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई एवढं सगळं होऊ नाही, त्या माणसासाठी तुला एवढा पुळका का आहे? त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, कारण त्या नालायक माणसाचं बाळ माझ्या पोटात वाढतंय आणि मला माझ्या बाळाला हे नाही सांगायचंय की तुझा बाप खूपच नालायक होता म्हणून. त्यावर लगेचच अर्णव, पण ताई तो तर ऑलरेडी नालायक आहेच ना. त्यावर आता थेट अंजली म्हणत असते, आपण त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करू ना. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तुमचं म्हणणं पटलंय मला. आणि अशातच अर्णव म्हणत असतो, ईश्वरी काही केल्या तो नालायक माणूस सुधरू शकत नाही याची खात्री मला आहे. त्यावर लगेचच आता अंजलीच्या चेहऱ्याकडे पाहत अर्णव म्हणत असतो, ठीक आहे ताई, तू म्हणतेस म्हणून आपण प्रयत्न करू. आणि अशातच आता शेवटी या राकेशने ईश्वरीला थेट अर्णवच्या बंगल्यामधून पळवून नेण्यासाठी एक प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार राकेश आता अर्णवच्या बेडरूममध्ये एक वेगळाच माणूस बनून शिरणार आहे आणि त्यानंतर तो ईश्वरीला थेट रुमालामध्ये बेहोशीचं औषध देऊन झोपवून थेट तिला एका गोणीमध्ये भरून बंगल्याबाहेर आणून थेट ते राज्य सोडणार आहे आणि काही महिन्यांनी पुन्हा इकडे येणार आहे. आता या दृष्टीने पाहता अर्णव तिला फक्त याच राज्यात शोधेल, पण परराज्यामध्ये गेलेल्या ईश्वरी आणि राकेशला शोधणं अर्णवला खूप भारी पडेल. आणि अशातच आता अर्णवची पूर्णपणे गोची करण्याच्या तयारीत हा राकेश आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राकेशला हे सगळं जमेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.